महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
गुरुदत्त शिक्षण प्रसारक मंडळ कासेगाव संचलित आनंदराव देवकते माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला वडजी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर प्रशालेचा इयत्ता 12वीचा कला शाखेचा 100% निकाल. प्रथम क्रमांक नम्रता सुधाकर डोंगरे 78%, द्वितीय क्रमांक श्वेता जनार्दन मिटकरी 77.67%, तृतीय क्रमांक साक्षी सुधाकर चिवरे 77.70% मार्क घेऊन उत्तीर्ण झाले. सर्व उत्तीर्ण विद्यार्थी यांचे प्रशालेचे शिक्षण समितीचे अध्यक्ष विठ्ठल हक्के, मुख्याध्यापक KD Gajbar व ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करून पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी नामदेवराव हक्के.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.